नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आमरण उपोषणाच्या आंदोलनाला त्याची सांगता होऊन आता जवळपास आठवडा झालेला आहे. परंतु त्या उपोषणाचं किंवा आंदोलनाचं ज्याला म्हणतो आपण कवित्व, ते मात्र सुरूच आहे. म्हणजे जरांगे पाटील पोचले, मूळ गावी पोचले, त्यांचं भव्य स्वागत झालं, त्याच्या तिथे हॉस्पिटलमध्ये होते आणि ते आता ठाम आहेत. ते आता ठामपणे सांगतात की झालेली लढाई आपण जिंकलेली आहे, यश आपल्याला मिळालेलं आहे आणि जवळपास आता मराठा समाज, विशेषतः मराठवाड्यातला, हा आता कुणबी झालेलाच आहे, OBC झालेलाच आहे आणि आता हैदराबाद गॅझेट लागू झालेलं आहे, त्याची प्रमाणपत्र आता वाटायला सुरुवात करणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता सातारा गॅझेट पण लागू होईल, तो पण येईल. आणि जर समजा यात काय दगाफटका झाला तर मी मंत्र्यांना फिरू देणार नाही वगैरे सुरूच आहे त्यांचं सगळं आंदोलन. दुसरीकडं हा अजिबात निर्णय पसंत नसलेले OBC जे आहेत ते रस्त्यावरती आलेले आहेत, त्यांचे आंदोलन सुरू आहेत. हा GR जो आहे तो बेकायदेशीर आहे, सरकारने काही सल्लामसलत केली नाही म्हणून भुजबळ आणि या सगळ्या संघटना कोर्टामध्ये पण जात आहेत आणि चॅलेंज केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गदारोळामध्ये म्हणजे मराठा आणि OBC आमने सामने उभे राहिल्यामुळे प्रश्न पडला होता की याचा फायदा नुकसान जी गणितं मांडली जात आहेत ती खरीच तशी आहेत का? याचा फायदा मराठ्यांना होतोय, जरांगे पाटलांना होतोय आणि नुकसान जे आहे ते मूळ OBCना वगैरे असं काही आहे का? तर एक इंटरेस्टिंग माहिती जी आहे ती समोर येते आणि ज्याच्यावरून आपण असं म्हणू शकतो की या सगळ्याचा फायदा आंदोलनाचा, संघर्षाचा किंवा या आरक्षणाचा हा ना मराठ्यांना होतोय ना OBCना होतोय. आणि म्हणतात ना की दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, तो कुणाला होतोय? कदाचित तुमचा विश्वास नाही बसणार. या सगळ्याचा फायदा होताना पहिल्यांदा दिसतंय की मुस्लिम, त्याच्यानंतर मग मारवाडी, जैन, कोमटी, लिंगायत, ब्राह्मण या सगळ्यांना होताना दिसतोय. विश्वास नाही बसत ना, कसं ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आतोय. आता आपण असं का म्हणतोय की ना मराठ्यांना ना OBCना याचा फायदा होतोय आणि बाकीच्याच जातींना होतो? त्यासाठी आपण पहिल्यांदा गेल्या वर्षीचा MPSCचा निकाल बघूया. त्या निकालामध्ये हे तीन कट ऑफ जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला सांगतो. ओपनचा जो होता तो 475.25, त्याच्यानंतर EWS म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन 465.50 आणि OBC 456.25. म्हणजे EWS आणि OBCमध्ये फरक काय होता, तर EWS हा 9.25नी वर होता. EWSचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला झाला, तर सगळ्यात जास्त फायदा हा मराठ्यांना झाला. हे आपण म्हणत नाही, या आकडेवारीच आहे, तुम्ही चेक करू शकता. म्हणजे अगदी 10पैकी 8 उमेदवार जे होते ते मराठा उमेदवार होते. मग काय झालं, मग त्याच्यानंतर हे सगळं मनोज जरांगेंचं आंदोलन आहे ते सुरू झालं. मग आंतरवाली सराटीला, मग नवी मुंबई, आता परत मुंबई, मग मध्ये SEBCचं आरक्षण जे आहे ते फक्त मराठ्यांसाठी होतं, ते पण मिळालं. आणि त्याच्यामुळे हे चित्र कसं बदललं बघा. त्याकरता आता हा जो निकाल लागलेला आहे या वर्षीचा नुकताच, त्याचे आपण आकडे बघूयात. त्याच्यामध्ये असं दिसतं की ओपनचा जो कट ऑफ आहे तो आहे 507.50, नंतर SEBC म्हणजे फक्त मराठ्यांसाठी जे आहे तो आहे 490.75, मग त्याच्याखाली OBC 485.50 आणि EWS 445.
म्हणजे EWS जे मागच्या वर्षी OBCपेक्षा 9.25नी वर होतं ते आता कितीने खाली यावं, 40.50 इतक्यानी खाली आले, हे लक्षात घ्या. मग काय झालं, मग कट ऑफ कोणाचा वाढला, तो SEBC आणि OBC, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त 5 टक्क्याचाच 5 मार्काचं अंतर आहे. म्हणजे जे म्हटलं गेलं की याचा जो फायदा आहे तो सगळा मराठा समाजाला आणि OBCला होईल, तसं होताना दिसत नाही. उलट इथं स्पर्धा वाढताना दिसते आणि ही स्पर्धा अजून तीव्र होणार आहे, कारण SEBC कधीपर्यंत टिकेल वगैरे माहीत नाही, ते जोपर्यंत टिकेल तोपर्यंत टिकेल. त्यामुळे ते गेलं की परत ते सगळे कुठे येणार आहेत, OBCमध्येच येणार आहेत ना. म्हणजे बघा तुम्ही OBCचा SEBCचा जो कट ऑफ आहे तो वाढतच जाणार आहे कमी होण्याच्या ऐवजी. मग इथं EWS जो तळाशी आहे, जो आपण म्हणतो की 40.50नी उतरलेला आहे, त्याच्यामध्ये कोण आहे? मग त्याच्यामध्ये ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये बघा मुस्लिम आहेत, ख्रिश्चन समाजातील काही जाती समुदाय आहेत, म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चनमध्ये, मग त्याच्यामध्ये ब्राह्मण म्हणजे देशस्थ, कोकणस्थ, कऱ्हाडे, मग कोमटी, लिंगायत, जैन, मारवाडी, या सगळ्यांना ह्याचा फायदा होताना दिसतोय किंवा होणार आहे. म्हणजे अगदी आता एकच उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझ्यासमोर आत्ता परभणी जिल्हा पोलीस भरतीचा निकाल आहे 2024चा, आणि ज्याच्यामध्ये 11 जागा होत्या EWSच्या आणि याच्यामध्ये 10 जागी मुस्लिम उमेदवार आहेत आणि 1 जागी तेलंगी आहेत. आता आपल्याला माहिती आहे की मारवाडी, जैन वगैरे हे जे समाज आहेत किंवा समुदाय आहेत ते बिझनेसमध्ये असतात, व्यापारामध्ये असतात, ते काही फार स्पर्धा परीक्षा किंवा अशा पोलीस भरतीसारख्या वगैरे हे असतात त्याच्यामध्ये ते नसतात. आणि ब्राह्मण जे असतात ते क्लास 1 वगैरे याला असतात. थोडक्यात ह्याचा अर्थ असा आहे की या निकालाचा अर्थ असा आहे MPSCच्या मुख्य परीक्षेचा की EWSमध्ये ज्या जाती आहेत त्यांना ह्याचा सगळ्यात जास्त फायदा होताना दिसतोय, आणि ना की म्हणजे मराठा आणि OBC. हे सगळं जे चाललेलं आहे की हा गरजवंतांचा लढा आहे आणि मग सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतीचे तुकडे पडलेले आहेत, नोकऱ्या नाही आहेत, शिक्षण नाही आहे, फी परवडत नाही आहे, तर या सगळ्याचा फायदा जो मराठा किंवा OBC म्हणजे जरांगे पाटील किंवा भुजबळ वगैरे हे जे म्हणतायत त्यांना होताना दिसत नाही आहे, तर तो इतर जातींना होताना दिसतोय. बोलभिडून याच्या आधी देखील एक असा व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला आठवत असेल, आणि त्यात आपण तुलनात्मक दृष्ट्या मराठ्यांना कोणतं आरक्षण महत्त्वाचं ठरताना दिसतंय, म्हणजे EWS, OBC का SEBC हे मांडलं होतं. त्याचा जो निष्कर्ष होता त्यालाच पुष्टी देणारी ही माहिती आहे, आणि त्यामुळं आपण असं म्हणू शकतोय की या सगळ्या गदारोळामध्ये, या सगळ्या सामाजिक घुसळणीमध्ये, जातीच्या उतरंडीमध्ये मराठा आणि OBC या समाजांना फायदा न होता फायदा जो आहे तो या इतर जातींना होताना दिसतो. तुम्हाला काय वाटतंय, तुमची मतं काय आहेत? तुम्हाला असंच वाटतंय का की या सगळ्यामध्ये मराठा आणि OBC यांचं नुकसान आहे, ती स्पर्धा अजून तीव्र होत जाणार आहे, कटऑफ असंच वाढत जाणार आहे आणि EWSच बरं होतं?
असं जे आम्ही म्हणतोय ते तुम्हाला पटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स जरूर नोंदवा आणि बघत राहा bolbhidu. धन्यवाद.